चला तर मंडळी, आमरस करण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत नक्कीच तुम्हाला माहीत नसेल. अहो काही नाही, 5 मिनिटात तयार होतो. चला मी सांगते तुम्हाला. आंबे आणल्यानंतर पाण्यात अर्धा तास भिजवून ठेवायचे, नंतर स्वच्छ असे धुवून घ्यायचे. त्यानंतर देठाचा भाग काढून टाकायचा, आंब्याचे काप करायचे, वेळ असेल तर असे लहान लहान क्यूब करायचे. काठाच्या चमच्याच्या मदतीने गर काढून सरळ मिक्सर जारमध्ये घालायचा. अजिबात भांडी भरवायची नाही. माझ्याकडे बाबा वेळ नाही आहे तर मी क्यूब काही करत नाही, सरळ गर काढते. अजिबात सालाला गर वाया जात नाही, कोयचा सुद्धा गर काढून घ्यायचा. बरं, आमरसपुरीच्या संपूर्ण थाळीची रेसिपी आहे बरं का चॅनलवर, टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून पाहू शकतात. सगळा गर काढून घेतला. आंबे कसे गोड आहे त्यानुसार साखर घालायची, गरजेनुसार पाणी किंवा दूध घालून भरकन मिक्सरला फिरवायचं. फक्त मिक्सरचं भांडं गरम होऊ द्यायचं नाही. झाला की मऊसूद दाटसर आंब्याचा रस तयार. फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही कधीही खाऊ शकतात. आणि हो, सुरुवातीला मी म्हटलं तुम्हाला ही पद्धत माहीत नसेल, मी फक्त गंमत करत होते बरं का, नाहीतर लगेच कमेंट येईल, इतकी सोपी पद्धत आम्हालाही माहिती आहे, आम्ही 10-20 वर्षांपासून करतो. मी फक्त गंमत करत होते.